हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Durvankar fashion design. आज मी तुम्हाला अगदी 10 मिनिटात कटोरी ब्लाऊज कसं कटिंग करायचं हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर ह्या पिसापासून मी तुम्हाला कटोरी ब्लाऊज कटिंग करून दाखवणार आहे. पेपर पॅटर्न ठेवून कसं कटोरी ब्लाऊज कटिंग करावं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तेही अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी जसं कटिंग करते तसं. तर चला घेऊया, मापे घेऊया. चला बघा, हा उलटा ब्लाऊज आपण उलट्या दिशेने ब्लाऊज वरती करून ठेवलेला आहे. आता आपल्याला ब्लाऊजची उंची <clears throat> घ्यायची आहे. ब्लाऊजची उंची, मागील ब्लाऊजची उंची ही आपली 15.5 आहे व अर्धा इंच शिलाई मार्जिन अशी 16 घ्यायची आहे. बघू शकताय मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे 16वर मी टिकमार्क करून घेतलेले आहे. ब्लाऊजची उंची 5.5 तयार आहे प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिन अशी घ्यायची आहे. छातीची घडी ही आपल्याला आपली तयार 12.5ची आहे प्लस 1.5 इंच शिलाई मार्जिन. बघू शकताय तुम्ही, 12.5वर पण टिकमार्क करून घेतलेला आहे व 1.5 इंच शिलाई मार्जिन अशी टोटल आपली 14ची घडी होणार आहे. तर असं आपण आता पूर्ण अशी रेष मारून पूर्ण बॉक्स तयार करून घेऊया. शोल्डर आपली 5.5 आहे. बघू शकताय मी शोल्डरला 5.5 वरती टिक मार्क करत आहे. खालच्या साईडने शोल्डरला टिक मार्क करत आहे. मुंडाही आपल्याला शोल्डर 5.5च घ्यायचा आहे. मी जेवढा शक्यतो शोल्डर असते तेवढाच मुंडा घेते. मुंड्याला आकार हा पाव इंचावरच मी देते. जास्त 1 इंच 1.5 इंच ठेवला तर तो घोळ जास्त येण्याची शक्यता असते. शक्यतो मुंड्याला मागच्या हा पाव इंचाचाच आकार द्यायचा आहे. गळा रुंदी मी 2 ठेवत आहे. 2 गळा रुंदी ठेवत आहे. गळा उंची आपली 10.5ची आहे. गळा उंची आपली इथं 10.5ची आहे. 10.5वर मी टिकमार्क करून घेत आहे. बघू शकताय जरासं कापड थोडंसं मी फिरवून घेत आहे. तुम्हाला व्हिडिओ दिसत नाही व्यवस्थित म्हणून मी फिरवून घेतलं आहे. आतल्या साईडनं अर्धा ते पाव इंच आतल्या साईडला घेऊन तिरपी रेष अशी मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला गळ्याला छानपैकी आकार देता येईल. गळा फक्त खालच्या साईडनंच पसरवायचा आहे, त्यासाठी आपल्याला पाव इंच आत मार्जिन घेऊन गळ्याला आकार द्यायचा आहे. गळा जास्त शोल्डरमध्ये पसरवला तर गळा घसरण्याची जास्त शक्यता असते. आता आपण असा मस्तपैकी आहे त्या गोल आकारात कटिंग करून घेऊया. हळूहळू थोडंसं घ्यायचं आहे. कात्रीमध्ये या ब्लाऊजला जी डिझाईन आहे ती कात्रीमध्ये येत असल्यामुळे कटिंग करायला फार प्रॉब्लेम होत आहे. बघू शकताय तुम्ही, कापड फिरवल्यानंतर जेवढं आहे तेवढं हळूहळूच कापड मी फिरवून घेत आहे. छातीचा चौथा भाग टाकून कमरची छातीचा चौथा भाग टाकायचा व त्याच्यानंतर जी आपली पाठीची टक्स आहे ती टाकून मी ते नंतर कटिंग करून घेणार आहे शिलाई करताना, त्यावेळी मी दाखवणार आहे. बघा आपला गळा किती छान आलेला आहे, बघू शकताय तुम्ही. आता बाही आपण असं काढायचं. हे एवढं जे प्लेन कापड आहे ना ते मी शक्यतो धुमडपट्टीत घालवणार आहे, बघू शकताय तुम्ही. बाहीची घडी आपली 6ची आहे, तयार बाहीची घडी 6ची. हे दुमडेसाठी खाली मी एक्स्ट्रा ठेवणार आहे. तिथून आत मी दुमडपट्टी ब्लाऊजची टाकणार आहे, जेणेकरून प्लेन आहे ते दुमडपट्टीसाठी आत जावं ह्या हिशोबाने. आपली बाहीची उंची ही 6 इंच तयार आहे. 6.5वर मी टिकमार्क करून घेत आहे, बघू शकताय तुम्ही. अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवत आहे. इकडून मुंड्याकडच्या साईडला इकडून खाली 2.5 किंवा 2.75 घेऊन खुल्या बाजूने, हे बघा खुल्या बाजूने 2.5 किंवा 2.75 घेऊन टिक मार्क करत आहे व तिरपी रेष मारत आहे. असं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे बघू शकताय तुम्ही. त्या तिरप्या रेषेचा मध्य करत आहे, बरोबर 5.1 रेष मध्ये आपला येणार आहे व त्याच्या खाली अर्धा इंच वरती अर्धा इंच घेऊन बाहीला छानसा आकार देत आहे. हा मागच्या बाहीचा मी आकार दिलेला आहे. आता त्यानंतर पुढच्या साईडचा बाहीचा आकार मी देत आहे, बघू शकताय. थोडंसं करणं बाहीची घडी आपल्याला कटिंग करणार आहे, कारण आपली छातीची घडी टोटल 14ची आहे, त्यामुळे बाहीची घडी बाही आपले कमी पण आहे, तिथं मी जोड घेऊन लावून जोड देणार आहे, तो मी तुम्हाला नंतर दाखवते शिलाई करताना. वरच्या मुंडा वर बाहीचा पाठीमागचा आकार मी कट करून घेतलेला आहे व आता पुढचा आकार करत आहे. बाही पुढचा आकार कट करताना हा दोनच बाही करायचे आहेत, बाही उघडून आकार द्यायचा आहे. उलट्या बाजूने अशी मी टिकमार्क करून घेत आहे, बघू शकताय तुम्ही. आता आपल्याला साईडचा पॅच व कटोरा ठेवायचा आहे. कापड व्यवस्थित पसरून असं घेतलेलं आहे. साईडचा पॅच, कटोऱ्याच्या साईडचा पॅच हा आपल्याला परफेक्ट असा ठेवून त्याच्यावर कटिंग करायचा आहे. बघू शकताय, हा व्यवस्थित क्रॉसमध्ये नाही आला पाहिजे, व्यवस्थित स्ट्रेटच आला पाहिजे. अशा हिशोबानं साईडचा पॅच मी ठेवून घेत आहे. साईडच्या पॅचची थोडीशी उंची वाढवणार आहे हो ठेवणार आहे, बघू शकताय तुम्ही. व थोडासा मुंडा मला <clears throat> खाली ठेवायचा आहे. शोल्डर थोडीशी कस्टमरने मला वाढवायला सांगितलेली आहे. याच कस्टमरचं हे माप आहे, परंतु त्यांनी मला आता थोडीशी उंची ब्लाऊजची वाढवायला सांगितलेली आहे व शोल्डरही त्यांनी थोडीशी वाढवायला सांगितलेली आहे. त्याप्रमाणे मी टिकमार्क करून घेत आहे. शोल्डर थोडीशी बघा मी 1.25 इंच वाढवलेली आहे, उंचीही थोडीशी अर्धा इंच वाढवलेली आहे. बघा आता मुंड्याला मी खालून थोडंसं आकार देत आहे, कारण आपण शोल्डर वाढवल्यामुळे ॲटोमॅटिकली आपला मुंडाही वाढणार आहे. त्यामुळे थोडंसं अर्धा इंच खाली मी मुंडा घेऊन मुंड्याला आकार देत आहे. बघू शकताय तुम्ही. कटोरी नेहमी तिरकस कपड्यामध्ये किंवा तिरक्या कपड्यामध्ये ठेवायची आहे. बघू शकताय तुम्ही, असा तिरकस करून तिरकस करून तिरक्या कपड्यामध्येच कटोरी ठेवायचा, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित येईल. कटोरी नेहमी अर्धा ते पाव इंच एक्स्ट्रा कट करायचे, अर्धा इंच जादा कट करायचे, कारण आपण तशी कटोरी साईडच्या पॅचवर ठेवून कट करतो, त्यामुळे तशी ठेवायची आहे. आहे तसं कटोरा करताय, फक्त कटोरीची उंची अर्धा इंचानं वाढवणार आहे खालच्या साईडनं. फक्त खालच्या साईडनं आपल्याला अर्धा इंच कटोरी वाढवायची आहे. का आपण कटोरी साईडच्या पॅचवर ठेवून शिवतो, त्यामुळं आपला थोडासा भाग कमी पडतो, म्हणून वाढवायचे आहे. आहे तसा मस्तपैकी कटोरी आपलं ड्रॉ करून घ्यायची आहे. बघू शकताय मी दाखवत आहे. आता कटिंग ही आहे त्या लाईन रेषेवरूनच करायचं आहे. आतून कट केला तर थोडंसं कापड कमी पडणार, बाहेरून कट केला तर जादा होणार, मग ते एक्स्ट्राचं कापड शिल्लक राहते, असं पोंगा वगैरे येण्याची शक्यता असते. त्यामुळं शक्यतो हा व्यवस्थित दिलेला जी रेषा आपण ड्रॉ केलेली आहे त्या रेषेवरूनच हळूहळू हळूहळू कट करायचा आहे. बघू शकता मी दाखवते. गळाही आहे तसा करायचा, नंतर शिवताना गळा कमी जास्त होतो, ते बघून कसं कटिंग करायचं हे तुम्हाला मी दाखवणार आहे. शिलाईचा व्हिडिओ मी पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी अपलोड करणार आहे. आणि पटकन कटिंग करून झाल्यानंतर पटकन आपण तिथं गुणुले चिन्ह करून ठेवायचे उलट्या बाजूवर, जेणेकरून आपल्या लक्षात यावं. साईडचा भागही असाच कट करायचा आहे. नेहमी साईडचा भाग करताना किंवा कुठलाही कपडा कट करताना कपड्यावर हात हा आपला आलाच पाहिजे, डावा हात पूर्ण परफेक्ट कपड्यावर ठेवला पाहिजे, जेणेकरून आपलं खालचं वरचं कापड मिसमॅच होणार नाही किंवा मागे पुढे होणार नाही असं ठेवायचं आहे. बघू शकताय मी कसं व्हिडिओमध्ये प्रत्येक हात कट करताना ठेवत आहे. बघा, हा मधला हा जो जॉईंट भाग होता तो मी कट करून घेत आहे व त्याच्यावरती जॉईंट भाग कट करून उलट्या बाजूवर गुणुले चिन्ह मारून घेते, जेणेकरून मला शिवताना फार सोपं जाईल व पटकन लक्षात येईल उलटा भाग कुठला, सवचा भाग कुठला. आता आपल्याला क्रॉसपट्टी काढायची आहे. व्यवस्थित खालच्या साईडनं प्लेन आकार देऊन घेते क्रॉसपट्टीच्या याला कपडाला. क्रॉसपट्टी ही मी नेहमी ही जर अस्तरची असेल तर 3.5 व 2.75ची काढते. आता इथं मी कमी घेणार आहे. छातीची घडी किती आपली 14, त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी टाकायची आहे क्रॉसपट्टीला. उंची किती टाकणार आहे 3.25 व 2.75 अशी क्रॉसपट्टी काढणार आहे. ह्या क्रॉसपट्टीचा मध्यभाग घेऊन मुंड्याकडे सॉरी काकीकडे सॉरी कमरेकडच्या साईडने सरळ रेषा घेणार आहे मध्यापर्यंत. बघू शकताय तुम्हाला मी दाखवत आहे. आणि काच बटन पट्टीच्या साईडवर तिरकी रेष मारून घ्यायची आहे. हा जो तिरखा भाग आहे हा आपल्याला वरच्या साईडनं जोडायचा आहे कटोरीला व हा खालच्या साईडचा भाग आहे तो खालच्या बाजूला आपल्या येणार आहे. बघू शकताय, इथं मी अशी खालच्या बाजूला टिकमार करून घेत आहे उलट्या साईडवर, जेणेकरून आपल्या लक्षात यावे की हा भाग आपला खाली जोडायचा आहे. बघू शकता आपल्या ब्लाऊजचं कटिंग सर्व झालेलं आहे. आता मी जसं शिवायला घेणार तसं ठेवत आहे. हा पाठीचा भाग अगोदर असा ठेवून घेत आहे. इथून मी तुम्हाला टक्स पाठीतल्या टाकल्यानंतर किती कट करायचे, किती मार्जिन ठेवायचे नंतर दाखवणार आहे. भाई, कठोरा, साईडचा पॅच असं सर्व व्यवस्थित ठेवायचं आहे. क्रॉस पट्टी, ही काच बटन पट्टी, हे जे कापड शिल्लक आहे ह्यातून आपल्याला बटन पट्टी तयार करायची आहे, पाठीतली पट्टी व भाईला आपल्याला जे कापड कमी पडणार आहे त्याचा पण जोड द्यायचा आहे, त्यासाठी ते एक्स्ट्रा ठेवायचं आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला छान वाटतात का? माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. आणि उद्या मी याचा स्टिचिंगचा व्हिडिओ उद्याच्या दिवशी मी अपलोड करणार आहे.